जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर आला आहे. मग तो नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये निघाली आहे.
सतरा एका तीला नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, तेजस भैया पाटील धरमपुरी, पावती क्रमांक एकशे बावीस.
तर मग मित्रांनो, तुम्ही बघितलेच असेल, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये निघाली आहे. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.